रामकृष्ण हरी मित्रांनो, Sheti Parivartan आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेवगा मित्रांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शेवगा शेतीतील समज गैरसमज. तर आपल्या जी नवीन मित्र आहे आता जे शेवगा शेती वळत आहे त्यांचे काही प्रश्न आहेत, त्याच्यावरच आपण आज व्हिडिओ बनवतोय. तर त्यांचं म्हणणं झालं बा शेवगा शेती ही भविष्य दृष्टीने कशी आहे, चांगली आहे का नाही आहे, आणि शेवगा हा शुभ आहे का अशुभ आहे. तर मित्रांनो, शेवगा हा शुभच आहे, अशुभचा काही विषय नाही. तर मित्रांनो, शेवगा हा शुभ नसता तर गेले 25-26 वर्षापासून आम्ही त्याच्यात काम केलं नसतं किंवा शेवगा शेती आमच्या शेतामध्ये ठेवली नसती शेवग्याची झाडं. तर पूर्वी आपला बऱ्याच आपले जे पूर्वज आहे त्यांचा कसं असायचं, तेव्हा शेवगा शेती अशी प्रचलित नव्हती. 25 वर्ष मागे गेलो तर आपलं कुठं मुठं एखादं बांधाच्या कडाला किंवा एखाद्या विहिरीच्या भरव्याला किंवा घराच्या पाठीमागच्या बाजूला एखादं उखडावर हे झाड असायचं. आणि व्हायचं काय मित्रांनो, जे आपले लहान मुलं आहे खेळता खेळता या झाडावर कधी चढायची. कारण कसं मित्रांनो, शेवग्याचं झाड झालं, जांभळीचं झाड झालं, हे अतिशय ठिसूळ असतं. म्हणजे त्याच्यावर माणूस चढला तरी ते झाड मोडू शकतं, पडू शकतं किंवा आपल्याला काही इजा होऊ शकते. किंवा असे बऱ्याच मित्रांचं असं झालेलं आहे, काही ठिकाणी आपण बघतोय शेवग्याच्या झाडावर शेंगा तोडता तोडता माणूस डोक्यावर पडला आणि तो गेला. तर असे ती जी शंका आहे ती वाढत गेली मनातून, म्हणून आपले जे मित्र आहेत त्यांच्या त्या शंका होत्या, शेवग्याचे झाड हे शुभ का अशुभ. आता तसं काही नाही मित्रांनो, हे झाड ठिसूळ आहे, त्याच्यामुळे या झाडावर कधी आपल्याला शेंगा तोडायला चढायचंच नाही. पूर्वीची झाडं कशी असायची, अशी मोठमोठी लिंबाच्या झाडासारखी उंच असायची, 40-50 फुटाची, आणि त्याच्यावर आपण काय करतो, हात पुरत नसल्यामुळे आपण बांबूच्या साहाय्याने शेंगा तोडायचो किंवा मग काही मित्र काय करायचे, वर जाऊन शेंगा तोडायचे. आणि ते कसं कमकुवत झालेलं असतं, ते जास्त वयाचं झाड असलं त्याला खोडकिड्याने पण वर फांटीला खोडकिडा लागलेला असतो. पूर्वी ते आपल्याला समजत नव्हतं याला खोडकिडा म्हणजे नेमकं काय. तर आज आपण हे सर्व गोष्टीला आपल्याला बरीचशी माहिती झालेली आहे. आज यूट्यूबमुळं सर्व मित्रांना व्यवस्थित अशी मार्गदर्शन मिळतंय. माझ्यासारखे पण असे यूट्यूबवर भरपूर आपले मित्र आहे जे लोकांना योग्य असं मार्गदर्शन करताय आणि त्या पद्धतीने आपले सर्व मित्र शेवगा शेती करताय. त्याच्यात काही लोक यशस्वी झाले, काही यशस्वी पण झालेले आहे काही मित्र. तर मित्रांनो, कसं आहे शेवगा शेतीचं कसं आहे, एकदम असं आपण म्हणायला झालं जंगली झाडे पण एकदम सेन्सिटिव्ह. जसं आता माझ्या मागचं तुम्ही वातावरण बघितलं ना साईडचं, पूर्ण असं धुकं आलेलं आहे आज, असे एकदम पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेवग्याची फुलं वगैरे गळून जाणार आहे. जे आता एक तर सेटिंगच आपली होत नव्हती गेली 2 महिन्यापासून, आता इकून तिकून सेटिंग व्हायला लागली, थोड्याफार शेंगा लागलेले, त्याच्यात ते वातावरण खराब झालेले. तर शेवगा शेतीमध्ये सर्वात महत्त्वाचा रोल हा वातावरणाचा असतो. तुमच्या चुकीच्या परत फवारण्या व्हायला नकोय किंवा आपले जे कृषी सेवा केंद्रवाले बरेच मित्र आता नवीन पिढी आहे जी दुकानदार, त्यांना हे माहीत नाही शेवग्याचं, त्यांच्याकडून पण चुकीचं औषध दिल्यामुळं आपल्यावर फवारणी केल्यानंतर झाडांची पानं पिवळी होणे किंवा हिरवा पाला गळणे अशा बऱ्याच समस्या आपल्याला जाणवतात किंवा काही मित्रांना ज्या समस्या झाल्या त्यांच्या फोनद्वारे आपली बोलणे झाले असं पण मित्रांनी सांगितलेलं आहे. आणि बऱ्याच मित्रांना त्याच्यामुळे काय झालं, नाराजी व्यक्त करावी लागली. आता आपले बरेच जे मित्र आहे, काही मित्र दुसरीकडे सर्व्हिसला आहे, पण ते आपले यूट्यूबवर व्हिडिओ बघता आणि शेवगा शेती लावायची, लावाबद्दल काही दुमत नाही, पण तिथं प्रॉपर तुम्ही जिथं शेवगा शेती करता तिथं तुमचं एखादं कुटुंब पाहिजे, त्यांना हँडल केलं पाहिजे सर्व वेळोवेळी त्या गोष्टी. कारण हे असं नाही बुवा आजचं काम उद्या करू असं पण नाही, कारण आता वातावरण फार खराब होत चाललेलं आहे. प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक कॉम्पिटिशन झालेली, शेवगाच विषय नाही हा. समजा आता कांदे झाली, द्राक्ष झाली, डाळिंब झाली, या पण पिकांमध्ये अशी भयंकर कॉम्पिटिशन झालेली, कारण वातावरण पूर्ण पहिल्यासारखं नॅचरल राहिलेलं नाही. कारण आता भरपूर अशा फवारण्या झालेल्या आहे, कारण कोणतं पण बियाणं शेतात टाकायच्या आधीच त्याला आपण औषध लावतोय आणि लगेच जमिनीत टाकतोय. त्याच्यामुळे जमिनीची जी कॅपॅसिटी म्हणजे आपण पूर्ण ती रासायनिक करून टाकलेली मित्रांनो. याच्याकरता आपल्याला थोडं सेंद्रिय कर्ब पण वाढवायचे, सेंद्रिय खतं वापरायचे, अशा प्रकारे आपल्याला शेती करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर शेवगा शेतीत पण तसंच आहे, या झाडाला रासायनिक खत अजिबात चालत नाही, थोडंफारच प्रमाणात द्यावं लागतं. आता भरपूर असे फर्टिलायझरमध्ये पण ग्रेड आलेले आहे, आपण देतोय ते 3 किलो, 2 किलो, 4 किलो असे त्याचं प्रमाण असतं एकरीला. असे भरपूर पिकामध्ये पण आहे. तर आता तुम्ही भरपूर पिकामध्ये म्हणजे आपण विषय घेतला कांदे, इतर द्राक्षे, डाळिंब, आंबा अशा भरपूर आता शेत्या व्हायला लागल्या आहे. बरेच मित्र त्याच्यामध्ये उतरलेले आहे, चांगली गोष्ट आहे. कारण कसं बऱ्याच ठिकाणी आपण जसं एखाद्या दिवशी फिरायला गेलो तर बघतो आपण डोंगरावर पट्टा आहे, पूर्ण खाली राहिलेला आहे, पण त्याच्यावर 4-2 वर्षांनी त्या भागात गेलो आपण परत तिथं काहीतरी नवीन दिसतं बघायला. नवीन म्हणजे तिथं आता आपल्याला नारळाची काही झाडं दिसत आहे, काही ठिकाणी आंब्याची झाडं दिसत आहे, काही ठिकाणी पेरूच्या बागा लावलेल्या, काही ठिकाणी चिक्कू लावलेले, अशी बहुवर्षीय पिकं घ्यायला सुरुवात केली बऱ्याच मित्रांनी आणि भविष्य दृष्टीने चांगलं आहे ते. ठीक आहे मित्रांनो, 2 पैसे आपल्याला कमी मिळू द्या, पण समजा आम्ही जे आज पिकवतोय ते तुम्हाला थोडं स्वस्त भावात मिळतंय आणि व्यवस्थित असं खाण्यास मिळतंय, ते फार महत्त्वाचं हा पौष्टिक आहार. तर आपला विषय मित्रांनो हा होता. बऱ्याच मित्रांची शंका होती बा शेवगा हा चांगला आहे का अशुभ आहे बुवा असं. तर मित्रांनो शेवगा अशुभच आहे, कारण आता बऱ्याच मित्रांनी शेवगा लावलेलं नाही तरी त्यांचे घरचे त्या समजा बाजारला चालले, आई म्हणती शेवगा शेंगा घेऊन ये, आणि बाजारात आज शेंग पण भेटत नाही. तर म्हणजे शेंगाचं खायचे आपल्याला पण झाड लावायचं नाही. याच्याकरता मित्रांनो शेवगा अशुभ नाहीच, हा शुभच आहे. शेवगा हा आपल्याला आरोग्याला पण एकदम असा पौष्टिक आहे. जे आपले घरात वयस्कर मंडळी असते ते आवर्जून सांगतात भाजीपाला घ्यायला गेलो शेवग्याच्या शेंगा घेऊन ये, कारण त्यांना माहिती आहे याच्यात काय जीवनसत्व आहे, याच्यात कॅल्शियमचं भरपूर प्रमाण आहे. आणि तसंच शेवग्याचं कोणतंच असं झाडापासून जे काहीच वाया जात नाही. शेवग्याची पाल्याची पावडर आहे, पाल्याच्या पावडरचा पण चांगला उपयोग आहे आपल्याला, तिच्यात शेंगापेक्षा जास्त कॅल्शियम आहे.
दुधापेक्षा पण जास्त त्याच्यात ताकद आहे, गाजरापेक्षा असं भरपूर आहे, प्रोटीन पण भरपूर आहे. तर बऱ्याच मित्रांचं आपलं म्हणणं झालं बुवा शेवगा हा अशुभ आहे का शुभ, तर आपलं म्हणणं शुभच राहील. गेली 25-26 वर्षापासून मी त्याच्यात काम करतोय आणि त्याच्यातून मला बेनिफिटच मिळत गेला, माझी प्रगती पण होत गेलेली आहे मित्रांनो. कारण ज्यावेळेस मी शेवगा शेती चालू केली होती त्यावेळेस पण मला भरपूर लोकांनी असं नाव ठेवलं होतं आणि नंतर हळूहळू आपली शेवग्यावर पण चांगली प्रगती झालेली आहे. इतर पण पिकं आपण घेतो त्याच्यातून पण आपल्याला थोडेफार पैसे मिळत गेलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेवगा शेती असं काही समजू नका बा तुम्ही जे नवीन लागवडीवाले बुवा चांगली आहे का नाही आहे, फक्त योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळणं फार महत्त्वाचं आहे. आणि आता आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यावेळेस आम्हाला मार्गदर्शन करायला सुद्धा कोणी नव्हतं. आज यूट्यूबमुळं गुगलमुळं भरपूर अशा तुम्हाला माहिती मिळत आहे, त्याच्यामुळं काही अडचण येणार नाही मित्रांनो. ना माझ्यासारखे पण भरपूर मित्र आहे तुम्हाला वेळोवेळी मदत करणारी आहे, त्यांचे पण भरपूर असे यूट्यूबवर व्हिडिओ आहे, चॅनल आहे प्रत्येक मित्राचे, तुम्ही त्यांचा पण सल्ला घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला नियोजन करायचं आहे. व्हिडिओ आपला आजचा थोडा मोठा झाला पण फार महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, कारण कसं आहे शेवग्याबद्दल जे समज आणि गैरसमज होता ना तो फार मित्रांचा जो आहे तो निघून गेला महत्त्वाचा आहे. कारण आज शेवग्याचे बाजार पाहिले तर असे गगनाला भिडलेले, पण आपल्याकडे कोणत्याच मित्राला आज मार्केटला शेंग येत नाहीये. तर याच्याकरता आपण शेवगा शेती वळलं तरी काही अडचण नाही, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन कधी पण होणार आहे आणि सर्व मित्र पण करणार आहे आपले यूट्यूबवर जे मित्र आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कोणाला काही अडचण आली तर जरूर कॉल करा, कमेंटमध्ये काही वाटलं तर जरूर सांगा तुम्ही, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेवगा शेती ज्यांना लावायची किंवा ज्यांनी लावली त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच दोन पैसे मिळणार आहे मित्रांनो, हा माझा विश्वास आहे. गेली 25 वर्षापासून मी त्याच्यामध्ये जे काम केलं, सुरुवातीला मला पण तुमच्यासारखे भरपूर अडचणी आल्या, त्यावेळेस सांगायला पण कोणी नव्हतं आपल्याला. आज असे भरपूर मित्र आहेत ते सांगताय सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे नक्कीच फायदेशीर राहील. आणि लवकरच आपण पुढला नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.